SANGLI म्हैसाळचे पाणी बंद करण्यास विरोध केल्याने तीन शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल. जत तालुक्यातील बेळूर येथील म्हैसाळचे पाणी बंद करण्यास विरोध केल्याने तीन शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. ही घटना शुक्रवारी रात्री उशिरा घडली. याबाबतची फिर्याद पाटबंधारे विभागाचे विजय शिवाप्पा कांबळे यांनी जत पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित तिघे आरोपी विठ्ठल बाळाप्पा दोडमणी, गुरबसू मासाळ आणि शिवानंद मंगसुळी यांनी पाण्याचा प्रवाह आलू आउटलेट परस्पर ओपन करून पाणी चालू केल्याची माहिती साई कंस्ट्रक्शन कंपनीचे इंजिनियर देशमुख यांच्याकडून मिळाली. त्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यास सदरचे आउटलेट बंद करण्यासाठीच्या सूचना दिल्या, परंतु त्या भागातील शेतकऱ्यांनी ते बंद करण्यास विरोध केला. त्यानंतर फिर्यादीने स्वतः रात्री आठ तीसच्या सुमारास जाऊन आउटलेट बंद करण्याची विनंती शेतकऱ्यांना केली, परंतु त्यांनी पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांचे न ऐकता आउटलेट बंदला विरोध केला. त्यामुळे सिंचनाचा विस्कळीतपणा निर्माण झाला. म्हणून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी व पाटबंधारे अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तरचे कलम त्र्याण्णव एक, त्र्याण्णव ड याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.